नमस्कार, मी Akashay Katkar, Founder and Director Amaze Group. मित्रांनो, आज आलो आपण एका नवीन साईटवरती. या ठिकाणी स्लॅब बांधणीचं पूर्ण काम झालेलं आहे. पण अनेक वेळा काय होतं, अनेक कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा न कळत त्यांच्याकडून एक चूक होऊन जाते की ज्यावेळेस स्लॅब कास्टिंग करतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघताय की या ठिकाणी तुम्हाला ही रिंग दिसती, रिंग बांधलेली. अनेक वेळा ही लोक रिंग बांधतच नाही किंवा न कळत त्यांच्याकडून ती रिंग बांध बांधणी राहून जाते. पण जे रिंग न बांधल्यामुळे त्याचा परिणाम असा होतो की हे कॉलममधलं तुम्हाला डिस्टन्स दिसतंय की हे कॉलमचे बार वगैरे असं हलतात आणि ते कॉलम वळ्यामध्ये पण येत नाही आणि वरती आउट पण होतो. म्हणून ते बार व्यवस्थित राहण्यासाठी आणि एका लाईनमध्ये राहण्यासाठी त्यावेळेस आपण रिंग बांधणं अत्यंत गरजेचं आहे. Thank you so much.